अकोल्यात काँग्रेसकडून मतदार यादीतील कथित गैरप्रकाराविरोधात भव्य कॅन्डल मार्च मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मतदान चोर खुर्ची सोड अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी लोकशाही व पारदर्शक निवडणूक प्रक्रियेची मागणी केली. अकोला शहरात गुरुवारी सायंकाळी काँग्रेसकडून भव्य कॅन्डल मार्च मोर्चा काढण्यात आला. अकोला महानगर काँग्रेस कमिटीच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचे कारण म्हणजे मतदार यादीतील कथित फेरफार आणि गैरप्रकारांविरोधात आवाज उठवणे. मोर्चाची सुरुवात स्वराज्य भवन येथून सायंकाळी 7 वाजता झाली. हातात मेणबत्त्या घेऊन कार्यकर्त्यांनी शांततेत चालत मतदान चोर खुर्ची सोड अशा घोषणांद्वारे आपली भूमिका मांडली. लोकशाहीच्या रक्षणासाठी आणि पारदर्शक निवडणूक प्रक्रियेसाठी हे पाऊल उचलल्याचे आयोजकांनी सांगितले. या आंदोलनाची पार्श्वभूमी म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी अलीकडेच पत्रकार परिषदेतून मतदार यादीतील कथित घोटाळ्याचा मुद्दा मांडला होता. काँग्रेसने भारतीय जनता पक्षावर निवडणूक आयोगाच्या सहकार्याने मतदार यादीत फेरफार करून सत्तेसाठी गैरमार्गाचा अवलंब केल्याचा आरोप केला आहे. मोर्चात पश्चिम अकोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार साजिद खान पठाण, प्रकाश तायडे, महानगराध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील वानखेडे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता. संपूर्ण मोर्चा शांततेत पार पडला असून कार्यकर्त्यांनी लोकशाही टिकवण्यासाठी लढा सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला.